सुरेश अण्णा धस, जितेंद्र आव्हाड, बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके, मराठा क्रांती मोर्चा हे सर्व काही एका जुटीने बीड जिल्ह्यामध्ये हजर झाले आणि अन्यायाच्या विरुद्ध लढा उभा केला आणि संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळावा, त्यांना त्यांना ज्यांनी मारलं, निर्घृणपणे ज्यांनी हत्या केली अशा मारेकऱ्यांना फासावरती लटकवा, त्यांना जेलबंद करा आणि यामध्ये जो कोणी आका असेल, आकाचा आका असेल, मास्टर माइंड असेल, सूत्रधार असेल, कोणीही असो, यामध्ये त्याला इन्व्हॉल्व करून 302चा गुन्हा दाखल करून त्याला फासावरती द्या. या भूमिकेमध्ये जे सर्वच आमदार, खासदार, मंत्री, सर्वच सर्वपक्षीय यामध्ये भेदभाव न करता सर्वजण एकाच स्टेजवरती आले आणि सर्वांनी एकच भूमिका मांडली, ती म्हणजे संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कडक शिक्षा ही झालीच पाहिजे. हे सर्व काही आपण 2 महिन्यापासून पाहिलं, परंतु यामध्येच सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांचीसुद्धा एंट्री झाली, यामध्ये तृप्ती देसाई यांचीसुद्धा एंट्री झाली. सर्व काही महाराष्ट्रातून जेवढे काही कार्यकर्ते होते, मंत्री होते, जेवढ्यांचा काही बीड जिल्ह्यावरती डोळा होता तेवढ्यांनी या प्रकरणामध्ये उडी घेतली, जे की संपूर्ण इतिहासामध्ये आपण एवढी एकजूट कुठेही पाहिलेली नाही, जी की आता या प्रकरणामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. यामध्ये जातीचं नाही तर यामध्ये माणुसकी म्हणून धर्म निभवण्यासाठी सर्वजण यामध्ये इन्व्हॉल्व झाले आणि सर्वांनी गल्लीगल्लीतून जनसामान्यातून एकच मागणी झाली की संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे इतकं निर्घृणपणे त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. ते फोटो जर पाहिले तर हृदयाला आपल्या तडा जाईल आणि डोळे पाणावतील असे ते फोटो आहेत. आणि काय अवस्था झाली असेल, काय यातना झाल्या असतील त्या जीवाला, ज्या वेळेला हे 6 आरोपी गोल राऊंड करून एका व्यक्तीला मारत होते. आणि ही भूमिका योग्यच होती. जेवढे खासदार आमदार आहेत, सर्वांनी कार्यकर्ते असतील, सर्वांनी जी भूमिका घेतली यामध्ये संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना शिक्षा ही झालीच पाहिजे, ही भूमिका योग्यच होती आणि सर्वांनी त्यांचं समर्थनसुद्धा केलेलं आपण पाहिलं. परंतु यामध्येच काही राजकीय द्वेषापोटी काही आरोप वक्तव्य होत गेले, ज्यांचा काही संबंध नसताना त्यांच्यावरती सुद्धा आरोप वक्तव्य करण्यात आले, वैयक्तिक जीवनावरती सुद्धा टार्गेट करण्यात आलं. यामध्ये ज्यांचं काहीही नाम उल्लेख नामनिर्देश नसताना त्यांनासुद्धा यामध्ये ओढण्यात आलं. काही राग द्वेषापोटी राजकारणामध्ये मतदानाच्या इलेक्शनच्या वेळेस इकडे सभा घेतली, तिकडे सभा घेतली, मला पाडण्यासाठी इकडे आले तिकडे आले, म्हणून त्या रागद्वेषापोटी सुद्धा यामध्ये बरेचसे नेते मंडळी इन्व्हॉल्व झालेले आपण पाहिली आणि ते त्यांचे कबुलीनामे ऑडिओ कॉल रेकॉर्डिंगद्वारे सुद्धा आपण ऐकलेले आहेत. यामध्ये प्रामुख्याने भूमिका मांडणारी जी मंडळी आहे ती सर्वांना आपल्याला माहिती आहे. राजकीय द्वेषापोटी कोण करतं हे आपल्याला माहिती आहे. यामध्ये नामोद्देश कोणाचाही होणार नाही, ते ज्यांनी त्याने आपल्या आपण समजून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला आता या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे की संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळणार आहे का? जर मिळणार असेल तर या 2 महिन्यामध्ये नेमका तपास काय झाला आणि का माहिती दिलेली नाही? जर मिळणार नसेल तर डिक्लेअर का केलं नाही? अशा दोन्हीही बातम्या आज आपल्याला संशय, भ्रम, संभ्रम निर्माण करू शकतात. परंतु जी ताकद होती संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळवून देण्यासाठी, जी ताकद, जे प्रेशर, जो दबाव होता तो होता या संपूर्ण मंत्री, आमदार, खासदार, कार्यकर्ते यांच्या एकीमध्ये दबाव होता. त्यामुळे हिवाळी अधिवेशन गाजलं आणि मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण काही खुलासा केला आणि तीन तीन यंत्रणा या तपास यंत्रणेमध्ये कामाला लावल्या. हे फक्त आणि फक्त होतं ते म्हणजे एकजुटीचा परिणाम, एकजुटीचं प्रेशर. परंतु तेच आता एकजूट तुटलेली आपण पाहतोय. त्यामध्ये जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस या दोघांमध्ये तडी निर्माण झालेली आपण पाहतोय. ज्या वेळेला परभणी जिल्ह्यामध्ये त्याच कालावधीमध्ये सोमनाथ सूर्यवंशी याचं प्रकरण झालं, पोलीस कस्टडीमध्ये त्याचा मृत्यू झाला आणि त्यावरून परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा माहोल गरम झाला आणि ते सुद्धा प्रकरण उचलण्यात आलं. त्यावेळेला सुरेश धस हे तिथे जाऊन भेटून सुद्धा आले आणि त्यावरती सुद्धा आपण खुलासा, तो व्हिडिओ आपण पाहिलेला आहे. सोमनाथ सूर्यवंशीच्या आईने तो खुलासा केलेला आपण पाहिलेला आहे. यामध्ये जितेंद्र आव्हाड ज्यांनी वारंवार मुंडे घराण्यांवरती निशाणा साधला, राजीनामा घेण्याबाबत वारंवार प्रयत्न केले, वारंवार भाषणे केले, हे सर्व काही आपण पाहिलेलंच आहे. परंतु आता गेलेल्या एक महिन्यापासून ते कोणत्याही सभेला, कोणत्याही मोर्चाला किंवा संतोष अण्णा देशमुख यांच्या न्यायामध्ये भूमिकेमध्ये ते आपल्याला वारंवार जेवढे पहिले दिसत होते तेवढे आता दिसत नाहीत. यावरूनच सुरेश धस परभणीमध्ये गेले आणि तेथे जे काही पोलिसांना समर्थन केलं होतं की यांना मोठ्या मनाने माफ करा, जे कोणी या फुटेजमध्ये नसतील त्यांना बिनाकामाचं अन्याय झाला नाही पाहिजे, निष्पाप बळी गेला नाही पाहिजे, म्हणून तिथे जे काही वाक्य वापरलं ते आपण सर्वांनी महाराष्ट्राने ऐकलेलं आहे. आणि त्याच विरोधामध्ये जितेंद्र आव्हाड आणि सुरेश धस यांच्यामध्ये तडा निर्माण झालेला आपण पाहतोय. एक्सवरती पोस्ट जितेंद्र आव्हाड यांनी केलेली आहे आणि व्हिडिओसुद्धा पोस्ट केलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये, पोस्ट केलेल्या व्हिडिओमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी स्पष्ट लिहिलेलं आहे की सुरेश धस यांना फक्त आणि फक्त जातीवाद करायचा आहे, कारण ज्या वेळेला सोमनाथ सूर्यवंशी यांची पोलीस कस्टडीमध्ये त्यांचा मृत्यू होतो आणि पोलिसांवरती गुन्हा दाखल होण्याऐवजी त्यांना मोठ्या मनाने माफ करा म्हणतात, सरकारची बाजू घेत आहेत का? सरकारच्या बाजूने सरकारचा माणूस म्हणून तिथे गेलेत आणि ते शब्द वापरला का? तसं जर असेल तर देशमुख परिवाराला सुद्धा भेटा आणि वाल्मिक कराडला सुद्धा माफ करा, वाल्मिक कराडला सुद्धा जेलच्या बाहेर काढा, असं तुम्ही बोला जर तुम्हाला सरकारचा माणूस म्हणून काम करायचं असेल तर. यामध्ये माणुसकी कुठे गेली, न्याय अन्याय सत्य असत्य हे कुठे गेलं, असं जितेंद्र आव्हाड यांनी सुरेश धसांवरती गंभीर आरोप केले आणि निषेधसुद्धा केला त्या केलेल्या भाषणाचा. यामध्ये पुढे बोलत असताना जितेंद्र आव्हाड यांनी नाचण्याचा त्यांचा डान्ससुद्धा करून दाखवला की मला असं असं नाचतासुद्धा येत नाही, ते फक्त सुरेश धसला नाचता येतं, असं सर्व काही विवेचन, सर्व काही स्टेटमेंट जितेंद्र आव्हाड यांनी केलं. आणि त्याच प्रत्युत्तर सुरेश धस यांनी केलं की जितेंद्र आव्हाड यांना फक्त आगीत पेट्रोल ओतायला येतं का? त्यांनी आतापर्यंत जे काही नवनवीन प्रकरण होतं त्यावेळेला आले, परंतु आता एक महिना झालं ते कोणत्या मुद्द्यामध्ये आहेत, मोर्चामध्ये आहेत का? नाही. त्यांना फक्त आगीत तेल ओतता येतं, जे खरं आहे त्याच्या बाजूने त्यांना उभं राहता येत नाही. जोपर्यंत सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही, हे स्टेटमेंट सुरेश अण्णा धस यांनी दिलेलं आपण पाहिलं.
आणि ही ज्याची त्याची भूमिका स्पष्ट आपण पाहिली तर आपला मुद्दा स्पष्ट आहे. यामध्ये जी एकजूट होती ती आता कुठेतरी दुभंगलेली आपण पाहतोय आणि संदीप क्षीरसागर हे सुद्धा कुठे दिसत नाहीत. बजरंग बाप्पा सोनवणे हे सुद्धा दिल्लीला गेलेले आहेत अधिवेशनामध्ये आणि हे सर्व काही एकजूट तुटलेली पाहून आता या प्रकरणाला वेगळंच वळण, कुठेतरी शांतता मिळाली असं वाटतंय. आणि मुख्य आरोपी हे जेलबंद आहेत, तपास चालू आहे. नक्की आता चार्जशीट काय दाखल होऊ शकते आणि कधी दाखल होऊ शकते, यामध्ये कोण खंडणीमध्ये अडकतं, कोण हत्या प्रकरणामध्ये अडकतं, कोण निर्दोष सुटतं, कोणाला जेल होते, कोणाला फाशी मिळते, हे सर्व काही आता लवकरच आपल्यासमोर सरकारतर्फे आदेश, तपास यंत्रणा जाहीर होईल आणि सर्व पत्रकार बांधवांना ते सुद्धा डिक्लेअर करून कळवण्यात येईल, हे आपल्याला माहिती आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सांगितलं की यामध्ये कोणालाही सोडणार नाहीत, जो कोणी दोषी असेल, ज्याच्या विरुद्ध पुरावे सापडतील त्याला कडक शिक्षाही होईल. यामध्ये ज्यांची त्यांची भूमिका स्पष्टच होती, परंतु जे काही सत्तेपुढे शहाणपण चालत नाही ही जी म्हण आहे ते पहिल्यापासूनच आपण ऐकत आलेलो आहोत. यामध्ये संतोष अण्णा देशमुख असे कित्येक प्रकरणं इथून मागे इतिहासामध्ये आपण दाबलेले असतील किंवा वेगळ्या दिशेला नेलेले आपण पाहिले असतील, परंतु बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग येथील प्रकरण हे योग्य दिशेने तपास यंत्रणा काम करत आहे हे सध्या आपल्याला दिसून येत आहे. यामध्ये सर्व काही बूड ते शेंडा तपास सुरू आहे. जे कोणी यामध्ये इन्व्हॉल्व आहेत तेवढ्यांना या जाळ्यात अडकवण्यासाठी तिन्ही यंत्रणांचं काम जोर धरून आहे. त्यांना कोणतंही बंधन न देता मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना फुल आदेश दिलेले आहेत. कोणाच्याही दबावाखाली, कोणाच्याही नियंत्रणाखाली काम न करता तुम्हाला व्यक्ती स्वातंत्र्य देत आहे आणि त्यानुसार तुम्ही काम करा आणि योग्य तो तपास बाहेर काढा आणि योग्य ती चार्जशीट दाखल करून कडक कारवाई करा. तर यामध्ये आता नक्की कोण सुटतं कोण येतं हे लवकरच आपल्याला काही महिन्यांमध्ये, काही दिवसांमध्ये कळू शकतं. परंतु आता हे सर्वच काही उठाव घेणारी मंडळी बाजूला सरकली असता यामध्येच प्रकाश आंबेडकर यांनीसुद्धा एक वक्तव्य आता केलेलं आहे की सुरेश धस यांचं हा डुप्लिकेटी स्ट्रक्चर नेचर उघड झालेलं आहे. नॉन मराठा आणि मराठा हे उघड झालेलं आहे. नॉन मराठा म्हणजे त्याला माफ करा त्या मारेकरांना आणि मराठा देशमुख असतील तर त्यांना आरोपींना फासावर द्या, ही भूमिका सुरेश धसांची स्पष्ट झाली असं प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आपण पाहिलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने आरोप प्रत्यारोप चालू असतात, परंतु यामध्ये मुख्य जो मुद्दा आहे तो म्हणजे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मिळणे. दिल्लीला अधिवेशनामध्ये सुप्रियाताई सुळे खासदार यांनी आता बीड प्रकरण हे हाती धरलेलं आहे आणि बीडमधील जे काही क्राईम असतील, जे काही भ्रष्टाचार असेल त्याविरुद्ध आवाज सुप्रियाताई सुळे यांनी बीड दिल्लीमध्ये अधिवेशनात आता गाजवायला सभागृहामध्ये सुरुवात केलेली आहे. त्यामुळेच सर्व थकले, सगळेच थकले, आता पवार आले असं म्हणता येईल. सुप्रियाताई.